हॅलो, कमेंट करा सर्वांनी. नमस्कार सीमाताई, नमस्कार नूतनताई. ते काय झालं, लाईव्ह दिसत नव्हती ना त्यांना, म्हणून मग परत चालू केली मी. हॅलो, बोला. नूतनताई, कशा आहात तुम्ही? बरे आहात का? कुठून बोलता तुम्ही? राधे राधे. राधे राधे ताई. एकदम मस्त. बर बर, तुम्ही कशा आहात? मी पण छान आहे ताई. मी मुंबई. आम्ही बेळगाव जिल्ह्यामध्ये राहतो. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. जेवण झालं का? नाही ताई, अजून जेवण नाही झालं माझं. आता करायचं लाईव्ह संपल्यानंतर. काय नाही बनवलं आज. आमच्याकडे आज शुक्रवारचा दिवस पाळतात, स्वयंपाक काय नाही बनवत. कालच्या शिळ्या भाकरी खायच्या आणि निवांत झोपायचं.
पावसासाठी म्हणे दिवस पाळतात म्हणे, शुक्रवार आणि मंगळवार. पाऊस होत नाही इकडे, त्यामुळे खेड्यागावची पद्धत आहे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. अगदी माझ्या मनातल्या देवाचं नाव पाठवत आहे तुम्ही, त्याबद्दल thank you. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर हा जप असतो मग आमचा, आमच्या घरात सर्वांचा. रीताताई गेल्या वाटतं. आपण दोघीच आहोत आता लाईव्ह वरती. हो. सकाळी देवपूजा केल्याशिवाय बाकी काही काम नसतं आमचं. नाही ताई, पाऊस नाही आमच्याकडे एवढा. हो, सगळं गाव असंच करतं आमच्याकडे. शुक्रवार आणि मंगळवार आठवड्यातले 2 दिवस पाळतात आमच्याकडे. शिळ्या भाकरी आणि गरम गरम कालवण. <laughs> 2 दिवस, आठवड्यातले 2 दिवस. सगळं गाव आमच्याकडे तसंच करतं. हो ताई, सगळं ठीक होईल, चॅनल पण लवकर ग्रो होईल, काही काळजी करू नका. नाही ताई, काळजी काय करायची, आपण काळजी करून काय होत नाही. देवाने काळजी केली तर सर्व काही ठीक होत. कोणीतरी आलंय दुसरा, कोणीतरी आलंय दुसरा बुकारशे. कोण आहे बघूया आता. बुकासे नाव आहे होय, मी म्हणते असं का म्हणतात ताई. हाय हाय रीता ताई.
खाना हो गया क्या दी? नहीं भैया, अभी खाना नहीं हुआ. नमस्कार रीता ताई. आपका खाना हो गया क्या? मुझे ज़्यादा हिंदी नहीं आती, कन्नड़ और मराठी. नमस्कार रीताताई. रीताताई जेवण करून आल्या का काय? क्यों इतना लेट दीदी? लाइव ले रही थी ना, इसलिए लेट हुआ. नमस्कार नूतन ताई, खूप दिवसांनी भेट झाली आपली. हो का? खूप दिवसांनी भेट झाली का? नाही जेवली अजून मी. मला वाटलं जेवायलाच गेलात तुम्ही आता. हा, मला तेच वाटलं, जेवण करूनच येता लाईव्हला असं वाटलं मला. फोन आणायला गेले होते. <laughs> ओके. नूतन ताई आमची अशीच कॉमेडी करते. हो, कॉमेडी केल्याशिवाय मजा नाही येत ना. कॉमेडी केल्याशिवाय कोण लाईव्हला पण थांबत नाही. पटापट दोन कमेंट टाकतात आणि जाऊन सोडतात. व्हिडिओ
काय आमटी भात आहे.
देखे दी.
काय खाणार आहेस का?
टेंशन नहीं लेने का. आपके वीडियोस देखे दी, टेंशन नहीं लेने का. अपुन है तुम्हें
हं, गप.
अपन है तुम्हें सपोर्ट करने के लिए. आपका भाई. Thank you दा, thank you.
तिथं काय नाही.
आशाताईंच्या लाईव्हला जेवण करून जावं लागेल. इतके इकडे जेवण लागते. हो का? आशाताईंच्या लाईव्हला जेवण करून जायचं का? Thank you, thank you Muka sir, आप इतने मदद कर रहे हो हमारी दी को. हो, thank you भैया. म्हणून माझी आणि रीताताईंची भेट झाली नाही एवढ्या दिवस. हो ना. बिल्ली तो बहुत क्यूट है दी आपकी, हमारे घर में भी है एक. हमारी बिल्ली के दो बच्चे हैं अभी, वो कहाँ गए पता नहीं. नूतन मुका सेर नाही, भुकासेर.
तिला जरा तिला तर
नूतन मुकासेर नाही, भुका. नूतन ताई, सीमाताईने सीमाताई ते बघा.
खा.
ताई, सीमाताई ते बघा ना रोज. नूतन ताई, सीमाताई ते बघा ना, रोज नाही जेवण बनवत. त्यांच्याकडे प्रार्थना आहे अशी. हो का?
का खाल्ली नाही जरा चालली.
भुकासेर दादा.
ये. ये काय ये काय?
हाय कोमलताई, मला वाटलं आता तुम्ही येणारच नाही. शुक्रवार मंगळवार जेवण बनवायचं नाही, पाऊस पडण्यासाठी अख्खा गाव. हो ताई, आमच्याकडे जेवण नाही बनवत.
कोमलताई, जेवण झालं का? ह्या आहेत बघा कोमलताई, दोन्ही पायाने अपंग आहेत त्या पण पूर्णपणे. यांना पण सपोर्ट करा सर्वांनी. कोमलताईच्या चॅनलला पण भेट द्या. कोमल बनसोडे जीवन संघर्ष असं त्यांचं चॅनल आहे. त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा. मी एवढं तर रांगत फिरते, पण त्या बिचाऱ्यांना अजिबातच म्हणजे सरकत सरकत जातात त्या. आ जाओ दी खाना खाने के लिए. हाँ भैया. बॅक कॅमेरा का केलाय ताई, दिसत नाही तुम्ही. आता हूँ मैं, आता हूँ खाना खा कर दी. ओके ओके भैया. ओ कोमल दी को भी सपोर्ट करो ना आप. उसके चैनल को सपोर्ट करो. कोमल बनसोडे जीवन संघर्ष. असं नाही ताई, वेळ मिळाला की नक्की येणार. हो कोमल ताई. काकू, मी आलोय. अरे बापरे, लगेच काकू. कोमल दी नमस्कार. युवराज नमस्कार. नूतन ताई. काकू, मी आलोय. बापरे.
भेंडी करत आहे आता. भाकरी झाल्यात फक्त. हां, तुमचं पण 11 वाजताय म्हणा मग झोपायला. आमचं पण 11 वाजताय जेवण करून झोपायला. नमस्कार गुरुराज, युवराज. भोकासेरदा नमस्कार.
खालच्या टाक्यात पाणी कसं वरच्या टाक्यात?
कोमल दी, तुम
कोणताय बघा ते त्या.
तुम भी टेंशन नहीं लेने का, हम पूरा सपोर्ट करेंगे आपको. हाँ. बोला मला. बोला ना, जेवण झालं का तुमचं?
काय भैर झोपताय बघा.
कोमल भुकासेर कोणता? बाबा काय करत आहेत? झाले का जेवण? हो, पप्पांचं जेवण झालं ताई. माहिती नाही युवराज दादा, ते लाईव्ह येतात माझ्या.
काकू मराठी म्हण, काय म्हणायचे ते म्हण बाबा. <laughs> रीताताई, काय झालं? जेवण कर. जेवण कर ताई, ताई झाला. टाईम झाला. हा, ओके. जेवायचं ना आता. ओके, मी आता जेवते. ओके, ठीक आहे. बाय बाय सगळ्यांना. कोमलताई गेल्या वाटतं. मी पण जेवते आता. हो, मी पण आणि एक 5 मिनटं आहे, 5 मिनिटांनी लाईव्ह बंद करणार आहे. मी पण जेवणार आहे. बंद करू का? आशाताई काय करत आहेत बघूया. बाय बाय सगळ्यांना. उद्यापासून मी 7 वाजता लाईव्ह चालू करते. सगळ्यांनी 7 वाजता लाईव्हला या. बाय.